पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
लातूरमध्ये पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणाने आपल्या जन्मदात्या बापाची निर्घृण हत्या केली. पोलीस भरतीच्या फीसाठी पैसे न दिल्याने संतापलेल्या तरुणाने बापाला जागीच संपवलं. लातूरच्या चाकूर तालुक्यातील हिंपळनेर गावामध्ये ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी तरुणाला अटक केली असून पुढील तपास करीत आहेत. या घटनेमुळे लातूर जिल्हा हादरला असून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस भरतीसाठी पैसे न देता घरातील सिलेंडरसाठी पैसे दिले या रागातून तरुणाने आपल्या वडिलांना मारहाण केली. काठीने मारहाण करत असताना वडिलांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि गंभीर जखमी झालेल्या वडिलांना तात्काळ गावकऱ्यांनी रुग्णालयात नेले, पण उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. काशीनाथ पांचाळ वय वर्ष 70 असं हत्या करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव असून तर अजय काशीनाथ पांचाळ वय वर्ष 24 असं आरोपीचं नाव आहे. काशीनाथ भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होता, पण सतत पडणाऱ्या पावसामुळे त्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला होता. त्यामुळे ते आर्थिक अडचणीत होते. काशीनाथ यांचा मुलगा चापोली येथे महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. तो पोलीस भरतीची तयारी करत आहे. त्याने वडिलांकडे भरतीसाठी फी भरण्यासाठी पैसे मागितले होते, पण सतत पडणाऱ्या पावसामुळे घरातील चुलीसाठी वापरात येणारी लाकडे भिजली होती. त्यात घरातील गॅसही संपला होता. त्यामुळे काशीनाथ यांनी बायकोला सिलेंडर खरेदीसाठी पैसे दिले. यावरून काशीनाथ यांचा मुलगा त्यांना जाब विचारू लागला. त्यावर त्यांच्यात भांडण झालं आणि रागाच्या भरात त्याने काशीनाथ यांच्या डोक्यात काठी मारली. या घटनेत अधिक रक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी चाकूर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या. पोलीस अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.